माय माऊली नमस्कार. श्री दुर्गादेवी आरती अर्थ भावार्थ. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हे देवी, हा संसार दुर्गम असून भयानक आहे. तुझ्या सहाय्याशिवाय या संसाराचे उल्लंघन होणार नाही. हे अनाथनाथे अंबे, तू करुणेचा विस्तार कर, म्हणजे जन्ममरणाच्या वारीतून सोडव, जन्ममरणाच्या वारीतून सोडव. भक्तांना जी संकटे वारंवार येतात त्याचे निवारण कर. हे महिषासुरमर्दिनी, तुझा जय जयकार असो, जय जयकार असो. देवांनी तुझी आराधना केल्यामुळे तू भक्तांना तारून नेणारी संजीवनी आहे, संजीवनी आहे. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोले काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाई. हे देवी, स्वर्ग मृत्यू पाताळाचे अवलोकन केले असता असे दिसून येते की तुझ्याशिवाय काहीच घडत नाही. चारही वेद थकले, परंतु त्यांना तुझी स्तुती करता आली नाही. सहा शास्त्रे तुझ्या स्वरूपविषयी वादविवाद करीत राहिले, कारण ते माया नदीच्या प्रवाहात सापडले. तरीसुद्धा तू भक्तांना पावतेस, तुझ्याशी मिलन घडून आणतेस. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोड तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी. हे देवी, तू प्रसन्न वदने असून भक्तांना प्रसन्न होतेस, त्यांना क्लेशापासून सोडवतेस, भावपाश तोडून टाकतेस. हे अंबे, हे कार्य तुझ्याशिवाय कोणीच करणार नाही. यामुळे मी नरहरी तुझ्या चरणाशी भ्रमरापर्यंत तल्लीन झालो, भ्रमराप्रमाणे तल्लीन झालो आहे. बोला कुलस्वामिनी माता की जय, दुर्गा देवी माता की जय.